मागील काही दिवसांपूर्वी पोलादपूर तालुक्यातील तहसीलदारावर अँटी करप्शन विभागाने कारवाई केल्याची घटना ताजी असतानाच महाड तालुक्यामध्ये तलाठी व मंडळ अधिकारी यांनी तीन हजार रुपयाची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंध विभागाने रंगेहात पकडले आहे. सदरची घटना शुक्रवार दिनांक चार एप्रिल रोजी दुपारी अडीच वाजताच्या सुमारास महाड येथे घडली आहे. लाचखोर तलाठी सूरज मोहनलाल पुरोहित राहणार ॲपल प्लाझा नवेनगर महाड व लाचखोर मंडळ अधिकारी भगवान तेजराव मोरे राहणार बिरवाडी अशी दोघा लाचखोर लोकसेवकांची नावे असून अँटी करप्शन विभागाने त्यांना अटक केली आहे. सविस्तर माहिती अशी की तक्रारदार यांच्या पत्नीने वरंडोली महाड येथे काही क्षेत्र खरेदी केले होते. नमूद मालमत्तेच्या सातबारा उतारा नोंदीवर तक्रारदार यांच्या पत्नीचे नाव नोंद करून देण्याकरिता वरंडोली गावचे तलाठी सूरज पुरोहित व मंडळ अधिकारी भगवान मोरे यांनी तीन हजार रुपये लाचेची मागणी केली असता याबाबत तक्रारदार यांनी रायगड लाचलूट प्रतिबंध विभाग यांच्याकडे तक्रार दाखल केली. रायगड लाचलूट प्रतिबंध विभागाने महाड क्रांतीस्तंभ येथे सापळा रचून तलाठी सूरज पुरोहित याला रंगेहात पकडले, तर मंडळ अधिकारी भगवान मोरे यांना बिरवाडी येथून ताब्यात घेण्यात आले. अँटी करप्शन विभाग ठाणे पोलीस अधीक्षक शिवराज पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक संजय गोविलकर, अप्पर पोलीस अधीक्षक सुहास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अँटी करप्शन ब्युरो रायगड जिल्हा उप अधीक्षक शशिकांत पाडावे, पोलीस निरीक्षक संतोष भिसे, पोलीस निरीक्षक निशांत धनवडे, पोलीस हवालदार सचिन आटपाडकर, पोलीस हवालदार सागर पाटील यांच्या टीमने सापळा रचून लाचखोर तलाठी व मंडळ अधिकारी यांना रंगेहात पकडून महत्त्वाची कामगिरी केली. जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.